हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार आणि आता सकाळचे 8, 8:30 झालेले आहेत. तर चहा वगैरे झालेला आहे. तर मी चहा आता पूर्णच बंद केलेला आहे. मी अगोदर घ्यायचे, गुळाचा घ्यायचे, तो पण ब्लॅक घ्यायचे बिना दुधाचा, पण आता तो पण बंद केलेला आहे. तर इथं मी एक खिसलेलं बीट घेतलेलं आहे, एक गाजर आणि एक काकडी, थोडीशी कोथिंबीर आहे यात, आणि 2 चमचे दही टाकलेलं आहे. आणि ह्याचं नाचणीचं पीठ आहे, 2 चमचे नाचणीचं पीठ टाकलं आणि 4-5 चमचे होईल एवढं बेसन पीठ यामध्ये टाकलेलं आहे. तर हे भरपूर सकाळच्या नाश्त्यासाठी कसं, सकाळचा नाश्ता जर चांगला केला तर मग परत सारखी सारखी भूक लागत नाही. तर यामध्ये भाज्याच भरपूर आहेत आणि थोडंसंच डाळीचं पीठ आणि नाचणीचं पीठ आहे. तर आता पिठं तुम्ही कमी जास्त करू शकता, भाज्या पण अजून वाढवू शकता, कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये मसाला म्हणाल तर मी हळद पावडर, जिरा पावडर, धना पावडर आणि थोडासा सांबर मसाला टाकलेला आहे आणि काळं तिखट पण टाकलेलं आहे. आता हे हिरवी मिरची टाकून पण करू शकतो आपण, पण आता हिरवी मिरची कुठं बारीक करा म्हणून मी जे मसाले आहेत तेच टाकले. जे काही आहे तुमच्याकडे टाकू शकता. आणि खरंच हे चवीला छान लागतं. यामध्ये सगळ्या भाज्याच आहेत, त्यामुळे म्हणजे खिसून घ्यायच्या, फक्त बारीक चिरलेल्या नाहीत, डायरेक्ट खिसणीवरती खिसून घ्यायच्या. आणि असं तव्याला अगदी थोडंसं तूप लावून हे करू शकता, तो जास्त तूप किंवा तेलाचीसुद्धा गरज पडत नाही. आणि इथं दूध आता मुलं नाहीत त्यामुळे दूध थोडंसंच ठेवतो. आणि दूध तापत ठेवताना आता घरचं असो किंवा कोणतंही असू द्या, थोडंसं पाणी टाकूनच तापवावं म्हणतात, बिना पाण्याचं दूध तापवू नये असं म्हणतात. त्यामुळे थोडंसं पाणी टाकून ते गरम करायला ठेवून दिलं. आणि त्यावरती झाकून ठेवलं ना, एक कमी गॅसवरती, बारीक गॅसवरती हे झाकून दोन्ही साईडनं भाज्याच आहेत त्यामुळे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तर बेसनचा चिला वगैरे असेल तर तो पटकन शिजला जातो, पण यामध्ये बऱ्याचशा भाज्या आहेत ना, म्हणून झाकून दोन्ही साईडनं व्यवस्थित भाजून घेतलं. आणि दुसऱ्या वेळेला पण तवा जास्तच गरम झालेला असतो, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. गॅस बंद केलेलं आहे, थोडंसं तूप लावलं ह्याला, पण अगदी नॉर्मल फक्त. आणि हा राहिलेलं जे पीठ आहे ते पण त्याचा पण चिला अशा पद्धतीने करून घेतला. आणि दह्यासोबत खाऊ शकता किंवा पुदिना कोथिंबीरची चटणी असेल त्याच्यासोबत पण छान लागतं. तर हे एवढं खाल्लं ना तुम्हाला दुपारी परत 12 वाजेपर्यंत भूक अजिबातच लागणार नाही. तर नंतर इथं देवपूजा झाली. आता त्या दिवशी फुलं आणलेली होती तर ती फ्रीजमध्ये ठेवलेली आहेत. मी फ्रीजमध्ये ठेवली तर ना अशी राहतात. तर आज गुरुवार आहे म्हटल्यानंतर पिवळी फुलं घाला म्हटलं. तर इथं बाहेर आहेत ते जास्वंदीचे आणि स्वस्तिकसारखं फुलं आहे ते असतं. तर अशी आजची देवपूजा झालेली आहे. तर उंबऱ्याला पण हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे, ते पण घेतलं. नंतर इथं जेवणामध्ये मटकीची भाजी बनवायची होती. दही तर असतंच, आता फक्त मटकीची जी आता मटकी यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकून शिजत दिली, ठेवून दिली. आता इथं कांदा टोमॅटो बारीक करून भाजी बनवायची होती.
कोणतंही शेंगदाण्याचं कूट वगैरे न टाकता. पण झालं असं की लाईट गेलेली होती, आता मिक्सर इथून पलीकडे न्यायला लावा, त्यापेक्षा मग हे चिरून परत भाजी केली मी. तोपर्यंत मटकी शिजते तोपर्यंत पीठ पण मळून ठेवलं चपात्याचं. आणि आज थोडंसं रताळी शिल्लक होती, तर शनिवारी आणलेलीच असते प्रत्येक शनिवारी. तर ह्याचं म्हटलं आपण रताळीचे पण हे केले जातात की भातवडे किंवा पापड आपण म्हणतो. तर याआधी मी कधी केलं नव्हतं, आज पहिल्यांदाच करायचं होतं. तर अगोदर रताळी शिजवत बघूया म्हटलं, थोडीशीच आहेत कसे होते ते. आता ते खाल्लं होते अगोदर, पण कधी हे केलं नव्हतं मी रताळीचे जे पापड किंवा भातोडे असतात ते. तर रताळ धुवून हे कुकरमध्ये ह्याच्या 4 शिट्ट्या करून घेतल्या. पहिली एक शिट्टी मोठ्या गॅसवरती, पाणी अगदी थोडंसंच टाकलं. पहिली एक शिट्टी लहान गॅसवरती आणि नंतरच्या 3 आहेत त्या थोड्या मीडियम गॅसवरती करून घेतल्या. 4 शिट्ट्यामध्ये रताळ शिजतात. रताळ जास्त शिजली गेल्यावर पण काय होतं की ते व्यवस्थित खिसता येत नाही आणि त्यामुळं 4 शिट्ट्या बास होत्यात याला. आणि नंतर कुकर थंड होईपर्यंत त्यातच राहू द्यायचं, थंड होईपर्यंत मग ते व्यवस्थित शिजलं जातं. तर कुकर होतोय म्हणजे तोपर्यंत इथं मटकीची तयारी केली. आता कांदा टोमॅटो याची पेस्ट केली असती तर भाजीला अजून छान चव येते ह्या मटकीची, ज्या पद्धतीने मिसळसाठी आपण भाजी करतो. पण लाईट गेल्यामुळं परत असंच केलं. आता उन्हाळा चालू झाला म्हटलं ना हे असंच असतं. तर परवा एवढं वारं होतं ना, तिथं आमच्या दारासमोरच ते लाईटचं बल्ब आहे बघा, त्याच्या एका बल्ब 4 आहेत असे चारी बाजूला, तर एका ह्याच्यावरती वीज पडलेले आहे समोरच. तर त्या दिवशी आमच्या घरातला खटका पडला आणि लाईट बंद झाली, पण ज्यांचं चालू राहिलं ना ते बऱ्याच जणांचं असं जळलेलं पण आहे. त्यामुळे ज्यावेळी विजा चमकतात त्यावेळी ज्या फ्रीजच्या पिना, फॅनच्या पिना, जे मशीन असेल वॉशिंग मशीन, ज्या कोणत्या पिना आहेत बंद असलं तरीसुद्धा जळलेलं आहे, त्यामुळे ते प्लगमधून काढूनच ठेवा. तर पाऊस तर अजिबातच झाला नाही, कुठं फक्त धूळ काय म्हणते धूळ पण बसली नाही, असा थोडासाच आल्यासारखा झाला, पण वीज वारं भरपूर होतं. तर इथं जवळच वीज पडलेली होती, त्यामुळे ज्यावेळी विजा चमकतात त्यावेळी जे सगळे आपली इलेक्ट्रिक ज्या वस्तू आहेत त्याच्या पिना मात्र सगळ्या काढून ठेवा आणि मोबाईलसुद्धा यूज करू नका, कारण अशा इलेक्ट्रिक वस्तूंनी ते आपल्याकडे खेचली जाते असं म्हणतात. तर ह्या म्हणजे विजा वारा असतील त्यावेळी अशी काळजी घ्यावी लागते, नाहीतर हे बिनाकामाचं बऱ्याच जणांचं असं जळलेलं आहे, तर हे दुरुस्त करणं परत विनाकारण खर्च, त्यापेक्षा अगोदरच काळजी घेतलेली बरी. तर हे मला पण माहीत नव्हतं, आता हे पहिल्यांदाच असं इथं झालेलं आहे की विजा चमकायला लागल्यावर आपल्या पिना पण काढून ठेवायला पाहिजेत हे. नंतर इथं मटकीची भाजी, त्यासोबत फरसाणा लिंबू हे दिलं, कांदा, दही होतं ते. आणि आता चपात्या बनवत बनवतच जेवायला वाढायचं चालू असतं.
नंतर चपात्या करून घेतल्या आणि भांडी किचन सगळं आवरून घेतलं आणि मग ह्याचं रताळे पण तोपर्यंत हे कुकर व्यवस्थित थंड झालेला होता, माझी सगळी कामं होतं. तर आता ह्याचं भातोड्या करून घ्यायच्या. तर आता हे अगोदर ह्याची साल काढून मग हे खिसून घ्यायचं. नाही खिसलं तर काय होतंय मग ते एकजीव होणार नाही एकसारखं, आणि खिसायला काय ह्याला जास्त वेळ लागत नाही. 1 किलो किंवा किलोभर असतील रताळे हे. तर ह्यामध्ये मीठ पण घातलं जात नाहीत आणि तुम्ही जर मीठ घालायचं झालं तर मग तिखट घालावं लागतं, कारण रताळे गोड असतात, त्यामुळं काही जण गूळ घालून पण करतात. तर आता हे मी पहिल्यांदाच बनवते, तर फक्त आहे असं साधं बनवून बघूया म्हटलं. यामध्ये काहीच घातलेलं नाही, फक्त हे मळून घेतलं आहे. आता हे खिसल्यामुळं काय होतं की एकजीव होतं. यावर पाण्याचा हात वगैरे लावलेला नाही मी, आणि सकाळी तेलाची पिशवी ठेवली होती, यावरती ते थापून घेता येईल म्हटलं. त्या पिशवीच्या बाजूच्या कडा आहेत त्या कट करून घेतल्या अशा, आणि यावरती आता थापू. याला परत तेल वगैरे लावायची गरज नाही, कारण तेलाचीच पिशवी होती. तुम्ही तूप लावू शकता, थोडासा तुपाचा हात तेलाचं आहे त्यामुळे मी याला एक काहीच लावलं नाही. शेवटपर्यंत हे करता आले. तर अगोदर मी असंच करून थापून बघितलं. आता पहिल्यांदाच केल्यामुळे आयडिया नव्हती हे कसं थापलं पाहिजे किंवा कसं केलं पाहिजे. तर अगोदर अशी थापून बघितली, अशी पण येत होती, पण थोडासा एकसारखं येण्यासाठी मग अशी कशी लहान मोठी व्हायला लागली. पण अगोदर मी अशी केली. परत काय केलं, एक वाटी आणली खालून जाऊन आणि लाटणं पण आणलं. मग थोडंसं लाटून वाटीनं कट केलं, जसं की आपण पुऱ्या वगैरे करतो बघा, कापण्या वगैरे करतो तशा पद्धतीने. तर ह्याला असं लाटून घेतलं आणि ही वाटी एका साईडच्या मग होण्यासाठी अशा पद्धतीने हे कट करून घेतलं. आता हे दिसायला एवढंच दिसलं, पण माझा अर्धा पाऊण तास तरी गेला हे एवढं ह्याला खेळत बसायला, कारण कागद छोटाच होता, जास्त मोठं पण लाटू शकत नव्हते. त्यामुळं एकाच पुरी एवढं लाटायचं, परत ते कापायचं, परत ते राहिलेलं गोळा करायचं. वाटीनं फिरवून बघितलं पण त्याला आकार तेवढा येत नव्हता गोल. पाणी आणलेलं मी, जर हात लावला तर म्हणजे थापताना जर गरज पडलं तर लावावं म्हणून, पण त्यात पाण्याची काही गरज नव्हती. आहे असं अशा पद्धतीने हे सगळं करून घेतलं. इथं आता म्हटलं वरती टेरेसवरती घालण्यापेक्षा इथंच करून बघावं, पण इथं लगेच थोड्या वेळात मुंग्यात चालू झाल्या. परत हे वरती उचलून नेलं मी. हे काय चिटकत नाही एकमेकाला, एकावर एक घेतलं परातीत आणि वरती टेरेसवरती नेऊन परत सुकायला ठेवून दिलं. हे वाळण्यासाठी 2-3 दिवस जातं, कारण हे थोडंसं जाड राहतं आपल्या इतर पापडापेक्षा. तर हे आरावरती भाजून खाल्लं जातं. आता तेलात तळून खातात की नाही हे माहीत नाही मला, तर तळल्यानंतर किंवा भाजल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवेन. श्री स्वामी समर्थ.